अरे रान, तू छिनाल, तू तू या बाबाची बायको, या बाबाची बायको.
तू रान, तू छिनाल. कोणत्या बाबाची बाई तू ये ना, तू ह्या बोनी बायको
हा, तू माझ्या नवऱ्याची बायको ग.
आणि तू माझी बायको ग.
काय तू बाई मी बाई, तुझा माझा टाळा कसा जमणार ग?
म्हणजे बाय बायांचा टाळा बसत नाही, बाय बायांचं लग्न होत नाही.
नाही नाही, ते पण नाही नाही.
आपली थापडी बहिणी पापडी ते बी नाही. व बहीण तुले हात, व बहीण तुले पाय, व बहीण तुले डोकं, व बहीण तुले तीन मले हाई, तुले नऊवारी मले सवारी.
तुले पण हात, तुले पण पाय, तुले पण डोकं. काय ते हे काय ग?
असं
जाऊ दे मावशी. मावशी आज वार बाजार ए मग तो रेचा चल का ना, चल का ना, च्या भेटी नाही का?
गुरुवार मोतीराम भाऊचा चहा चहा कॅटली बोरी सन पडेल मागे.
ए मावशी, अगं बघ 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 बघ, सर्व मुली तुझ्याकडे नटून कुठून आल्या.
हा
एक एकीला विचार, घेतलं काय, खोसलं काय, टोचलं काय?
नटून कटून आल्या बरं. पहिला नंबर
मावशीबाई मी आज घेतली ताक.
हा अशी घेतले ताक,
हा अशी
विकायला घेतलं ताक पाक.
माझं मन आहे पा आणि तू नाही का ते बाबा कडे सनवा
हा बस. हा कोणता आहो बाबा? त्या बाबाला माहिती नाही आहे मावशी कितली मस्ती माहिती म्हणजे सर. मागे मागे जासो ना बाबाना बटा रसा वडील बाबा रसा काय मतलब ना असं आहे ना. अहो बरोबर घे जाणून येत ना बशीला मग आपला बी नंबर लागी घ्या. पण रातभर बस ना तरी टाय बसू द्याव नाही. तुमले नाही सांगितलं होतं तमाशा दे का लेवा ना. येता तर काना कोपरा मग बसता पुढे जी बस ना. वागर सकाळी मी चार वाजाले दूध काढाले वा दूध काढाले ना.
कशाला ग कसं बोल ना मग.
देख ना बाबा कसा बटिले जागेत मांडी मग दाबी बसले.
शिंगार पाय पंजन हातात बांगड्या.
शिंगार पैंजण या भाऊ ना तांगड्या
अगं बांगड्या
काम पडतील ना थंडी ना दिन चालू आहेत ना.
नाही काम पडत नाही.
हा नाही
हॉटेल नाही गात का अजून नाकात ग.
बुल्ली
अगं फुली
हा नाकात फुली, नाकात फुली झाली तयारी.
झाली माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है, सब कुछ दिखता है.
तुझ्या साडीचं नाव हा मोठे काय दिखताय? काहीच नाही दिखताय, नुसता चाटा मारताय आणि मला सब कुछ दिखताय. देखासाठी बाबा एक तास पहिले देऊन बसताय
अगं माझ्या साडीचं नाव आहे ते.
तरी बी नाही दिखताय, खालून डुकी डुकी देखताय आणि म्हणे दिखताय, काही बी चाटा मारताय. माझ्या पण साडीचं नाव आहे
काय आहे ग?
सर्व झाकून ठेवता ये.
आज काय साडीचं नाव आहे?
साडीचं नाव आहे.
मावशीबाई बाजार कशी जाते?
कशी जाते?
साधी आणि सरळ.
चला दुसरा नंबर.
नमस्कार डेबरी मासोळी.
हा
नमस्कार डेबरी मासोळी.
बेबरी मास होई नाही तर फुगेल मास होई. चालते तू चांगली पंकज मास होई.
अग बाई, अगं तुला लाडात बोलते, प्रेमात बोलते.
काय लाडा मान प्रेम म्हणू का म्हणू, मावशीच म्हणत आहे.
नाही का? हो का?
हा का?
खरं का?
हा नाही ना, खोट खोट.
खरं का? मावशी तुम्हाला विचारलं, मला विचारलं.
हा हा तुलेच विचार.
मावशी आज मी काल घेतलं दही,
हा विकायला घेतलं दही, दही शृंगार पैंजण लाली काही येडी पोरी नवरा नवना लावस.
दही शिंगार पाच पेंजन पोटाला लाली नवऱ्याचे नावाचं कुंकू. तू कोणाच्या नावाचं लावते?
मी नवरा नवना लावत नाही, मन साडून नवना.
कोणाच्या नावाचं लावते? मावशी साडी बघ माझी, बघ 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 कशी चमा चमा करते बघ.
हा मग कितले चम चम कर राहिले.
माझ्या साडीचं नाव सांगू?
हा हा आता नको सांगू, बडातले कर जाऊ दे मग सांगतो.
सांगू का? अगं साडीचं नाव जब जब तेरी नजर सी मिलती है मेरी नजर, जब जब तेरी नजर सी मिलती है मेरी नजर.
हा ही खोस खोस होत आहे.
साडी झाली का? अगं कुछ कुछ होता है, कुछ कुछ होता है, कुछ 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 होता है, कुछ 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 होता है.
हा हा कुछ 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 नुसतं कुछ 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 होत आहे.
साडीचं नाव कुछ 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 कुछ.
हा नेमन उद्या मग नेमनच उद्या ते.
मावशी झाली तयारी.
हा हा कशी?
काय जाते साध्याने सर.
बरं सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
झाले आल्या.
चला मग, चला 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 बाजाराला.
ए पुढे चला. तू तू नेसलं काय खोसलं काय टोचलं काय तुझी बोंब पाड मग जा.
म्हातारी बाई टोचत बी नाही, खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत आहे, खोसत आहे, घालत आहे.
अगं कमरेला आकडा, डोक्याला फुल.
एवढा शिंगार करत नाही, विकण्यासाठी घेतला रताळू.
काय ए वेडी, अगं वेडी झाली का?
काय
अगं आम्ही या गावात आलो ना तेव्हापासून संपूर्ण गाव फिरतोय, या जंगलामध्ये बी फिरतोय. रताळू काय, रताळूची मुळी सुद्धा गावलेली आम्हाला.
हा काय का रताळूचाच बाजार बसला ना.
ए नालायक, अगं हे सगळे देवासारखे माणसं आहे माणसं.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणते हा हा
हे माणसं नाहीये. हा वरचा पाला पाचोडा आहे. हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू ये. या बाबाकडे पेशल मुयाना डाल काही
कोणता बाबा का?
सफेद टोपीवाला.
हे टोपीवाला का? ए मावशी, अगं त्या बाबाचा पाला संपूर्ण पिवळा झाला.
नुसता पाला पिवळा वहिले पण मुया हे पोसाय राहिला.
चला.